यंदा संपूर्ण महाराष्ट्र हा अतिवृष्टीच्या तडाख्यात सापडला. गेला सप्टेंबर महिना संपूर्णपणे अतिवृष्टीमध्ये गेला. या अतिवृष्टीनं राज्यातील शेतीचं प्रचंड प्रमाणात नुकसान केलं. राज्यातील शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. तर मित्रांनो, या अतिवृष्टीचा सर्वाधिक फटका हा राज्यातील एकट्या मराठवाड्याला बसला. तब्बल बत्तीस हजार हेक्टरवरील खरीप पूर्णपणे नेस्तनाबूत झाला. तर मका, सोयाबीन, कापूस, ऊस, डाळिंब, मोसंबी यांसारखी सगळी पिकं शेतकऱ्याच्या हातातून गेली. यातलं शेतकऱ्याच्या हातात काहीही लागलं नाही. राज्यातील नदीकाठावरील लाखो हेक्टर जमीन ही पूर्णपणे खरडून वाहून गेली. तर राज्यातील शेतकरी हा महाराष्ट्र सरकारकडे मोठा आशेनं बघत आहे. तर आज महाराष्ट्र सरकारनंही एकतीस कोटी सहाशे अडुसष्ट रुपयांचं पॅकेज हे शेतकऱ्यांसाठी जाहीर केलं. तर पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी असलेलं हे पॅकेज सविस्तरपणे बघूयात. तर चला सुरुवात करू आजच्या व्हिडिओला.
तर आता सविस्तर बघू या पॅकेजमध्ये काय आहे. पीक नुकसान भरपाई, पशुधन नुकसान, जमीन व विहिरीचं नुकसान, पायाभूत सुविधांचं नुकसान आणि पीक विम्याची मदत. तर आत्ता प्रत्यक्षात बघू पीक विमा नुकसान भरपाईमध्ये असलेली कोरडवाहू पिकांसाठीची मदत. तर आठ हजार पाचशे रुपये एन डी आर एफकडून, तर दहा हजार रुपये हे राज्याची मदत, एकूण अठरा हजार पाचशे रुपये हेक्टरी अशी ही राज्य सरकारची मदत. तर फळबागांसाठी बावीस हजार पाचशे रुपये एन डी आर एफकडून आणि दहा हजार रुपये हे राज्य शासनाकडून, एकूण बत्तीस हजार पाचशे रुपये हेक्टरी अशी ही मदत मिळणार आहे. तर पशुधन नुकसान भरपाई दुधाळ जनावरे सदोतीस हजार पाचशे रुपये आणि ओडकाम जनावरे बत्तीस हजार रुपये. यात तीन जनावरांपर्यंत मदत मिळणार होती, पण आत्ता ही अट काढून शेतकऱ्याचे जेवढे जनावरे दगावली तेवढ्यांची मदत मिळणार आहे. तर महापुराच्या तडाख्यानं खरवडलेल्या जमिनीसाठी एन डी आर एफमधून सत्तेचाळीस हजार रुपयांची मदत मिळणार आहे. तर या पॅकेजमध्ये काही इतर सवलती आहेत. दुष्काळ निकष लागू आहेत. महसूल विभागालाही सूट दिलेली आहे. कर्ज वसुली स्थगिती करण्यात आली आहे. परीक्षा शुल्क माफीही बंद करण्यात आलेली आहेत. रोजगार हमीमध्येही सुधारणा करण्यात आलेली आहे. बाधित पिकांसाठी तब्बल अठरा हजार कोटींची तरतूद, पासष्ट मिलीमीटर पावसाची अट रद्द, नुकसान भरपाई सरसकट देण्यात येणार आहे. अतिवृष्टीनं ग्रामीण भागातील पायाभूत सुविधांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून त्यांच्या पुनर्निर्मितीसाठी दहा हजार कोटी रुपयांची तरतूद या पॅकेजमध्ये करण्यात आलेली आहे.
पीक विमा काढलेल्या पंचेचाळीस लाख शेतकऱ्यांना विमा भरपाईची योग्य रक्कम लवकर मिळावी यासाठी सरकार करणार आहे. नुकसानीपोटी पीक विम्याचे सुमारे हेक्टरी सतरा हजार रुपये शेतकऱ्यांना मिळतील. या अतिवृष्टीमध्ये समुद्र किनाऱ्यावरील मच्छीमारांच्या बोटीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले, तर या सर्वांसाठी शंभर कोटींची तरतूद आहे. घरगुती भांडे वस्तूंचे दुकानं यासाठी पाच हजार रुपयांची प्रतिकुटुंब मदत दिली जाणार आहे. तर जखमी व्यक्तींना चौऱ्याहत्तर हजार रुपये ते अडीच लाखापर्यंत मदत मिळणार आहे. तर पडझड झालेल्या घरांना एक लाख वीस हजार रुपयांपर्यंत मदतीची तरतूद आहे. तर डोंगरी भागात पडझड झालेल्या घरांना एक लाख तीस हजार रुपयांची तरतूद या अर्थसंकल्पामध्ये आहे. तर अंशतः पडलेले घरं सहा हजार रुपये पाचशे रुपयांची मदत, तर झोपड्यांना आठ हजार रुपये, जनावरांच्या गोठ्यांना आठ हजार रुपये, तर गोठ्यांच्या नुकसानीसाठी पन्नास हजार रुपये, दुधाळ जनावरांसाठी सदतीस हजार पाचशे रुपये, ओढकाम करणाऱ्या जनावरांसाठी बत्तीस हजार रुपये, तर खरडून गेलेल्या जमिनीसाठी तीन लाख सत्तेचाळीस हजार रुपये प्रति हेक्टरी, कोंबडी शंभर रुपये प्रत्येकी, बांधित विहिरीसाठी तीस हजार रुपये, तर दुकानदार आणि टपरीधारकांसाठी पन्नास हजार रुपयांची मदतीची तरतूद या अर्थसंकल्पामध्ये केलेली आहे. तर मित्रांनो, राज्य शासनाचं हे एकतीस कोटी सहाशे अडुसष्ट रुपयांचं पॅकेज आपल्याला कसं वाटलं हे कमेंट करून नक्की सांगा. तर धन्यवाद.